वर्ल्ड कप मला हुरहुर लागली. त्याचं कारण का की मला असं वाटतं की रोहित शर्माचा, मला वाटतं रोहितचा शेवटचा वर्ल्ड कप कदाचित, कारण आता तो 36 वर्षाचा होता आणि येणारा पुढचा वर्ल्ड कप 4 वर्षांनी म्हणजे 40व्या वर्षी. 40व्या वर्षी जनरली भारतीय क्रिकेटर जास्त एवढं सर्वाईव्ह करत नाहीत. त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की हा वर्ल्ड कप त्यांनी जिंकावा. आणि म्हणजे कारण ज्यावेळेस 2011च्या वर्ल्ड कपमध्ये तो नव्हता त्यावेळेस त्याला ते शॉकिंग होतं, कारण त्याला वाटत होतं की मी वर्ल्ड कप टीममध्ये असेन म्हणून, परंतु त्याचा काही परफॉर्मन्स त्यावेळेस झाला नव्हता, त्याच्यामुळे तो वर्ल्ड कप टीमच्या बाहेर आणि विराट कोहली त्याच्यानंतर आलेला. आणि मग मी त्याला बोलवलं त्यावेळेस घरी आणि त्याला काही समजूत घातली होती, कारण त्याला मी म्हटलं की तू जो वेळ द्यायला पाहिजे तो क्रिकेटला वेळ देत नाही आहेस. कारण त्यावेळेस बघितलं तर 2009 ते 2011मध्ये त्याचा जो परफॉर्मन्स एकदम डाऊन झालेला, म्हणजे परफॉर्मन्स तेवढा होत नव्हता. कारण त्यावेळेस तेवढा, कारण त्याच्या आधी तो माझ्या इथेच राहत होता बोरिवलीमध्ये आणि आम्ही रेग्युलर प्रॅक्टिस पण करतो. पण 2009ला तो बँड्राला शिफ्ट झाल्यामुळे थोडं डायव्हर्शन झालेलं, टाईम दिला घेत नव्हता, त्याच्यामुळे परफॉर्मन्स पण कमी झालेला आणि त्यामुळे तो वर्ल्ड कप टीमच्या बाहेर होता. तर खूप समजावलं, मग त्यांनी मला प्रॉमिस केलं की सर ह्याच्यानंतर तुम्हाला कधीच अशी कंप्लेंट येणार नाही. कारण त्याच्यानंतर तुम्ही बघितलं की त्यांनी खूप मेहनत घेतली, म्हणजे 2011 नंतरचा त्याचा ग्राफ तुम्ही बघितला असेल तो वाढतच गेला. म्हणजे 2011 नंतर त्यांनी 3 डबल सेंचुरीज केल्या, T20मध्ये त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड होल्ड केला, परत टेस्ट मॅचमध्ये डेब्यूला 100 केलेत. आणि जो परफॉर्मन्स म्हणजे त्याच्या आधी त्यांनी मला वाटते 2च 100 केले होते झिम्बाब्वे, त्याच्यानंतर त्यांनी 29 100 हे 2011 नंतर केले. आणि त्याला असं वाटत होतं की 2011च्या वर्ल्ड कप ज्यावेळेस जिंकलं तर मी त्या टीममध्ये हवा होता, पण मी नव्हतो. तर ह्यावेळेस तो कर्णधार पण होता आणि त्याला स्वतःला असं इच्छा होती की हा वर्ल्ड कप माझ्या हातात असावा आणि सगळ्यात जास्त इच्छा माझी पण होती, पण दुर्दैव की आपण वर्ल्ड कप जिंकू शकलो नाही.
त्याचा आत्मघातकी शॉट जो त्याने हा षटकं चालू होते आणि आत्मघातकी शॉट मारला, त्याच्यामुळे संपूर्ण संघाचं टर्निंग पॉईंट ठरलं आणि ऑस्ट्रेलियाच्या बाजूने झुकलं गेलं.
सर.
हे कितपर्यंत आपल्याला?
आत्मघातकी असं म्हणू शकत नाही, कारण त्याच्या आधी तो चांगलीच फलंदाजी करत होता, कारण प्रत्येक मॅचला त्यांनी सुरुवातच चांगली करून दिली होती. परंतु त्यावेळेस मलाही वाटते की त्यांनी थोडं संयम पाळणं गरजेचं होतं, कारण ऑलरेडी त्यांनी 10 रन त्या ओव्हरमध्ये आणि शेवटची 10वी ओव्हर होती, म्हणजे पॉवर प्लेची ओव्हर होती, तर कदाचित त्यांनी थांबलं असतं तरी चाललं असतं, परंतु तो शॉट त्याचा लागला आणि त्याचं दुर्दैव असं की तो कॅच खूप सुंदर घेतला गेला. ट्रेव्हिस हेडने जो कॅच घेतला खूप सुंदर घेतला आणि त्याच्यामुळे तो एक प्रकारे आपल्याला टर्निंग पॉईंट झाला. कारण तो रोहित जर त्यावेळेस राहिला असता तर कदाचित आपला स्कोअर 325 ते 350 दरम्यान होऊ शकला असता, कारण ज्या पद्धतीने तो फलंदाजी करत होता खूप इझी वाटत होतं क्रिकेट. पण दुर्दैव आपलं की तो कॅच त्यांनी सुंदररित्या झेलला आणि रोहित आऊट झाला. त्यामुळे
सर.
2020च्या फॉर्ममुळे खेळाडू जे वनडेत म्हणजे ज्या प्रकारे खेळायला पाहिजे तसं परफॉर्म त्यांचा दिसत नाही, म्हणजे शेवटच्या कुठच्याही मॅचेस बघितल्या तर.
बेसिकली मी सुरुवातीपासून ज्यावेळेसपासून 2020 त्यावेळेसपासून मी असंच म्हणतो की 2020 हे क्रिकेट नाही आहे, हे एक एंटरटेनमेंट आहे असं मला वाटते. कारण तुम्ही बघितलं की बॉलर्सची तिकडे मौतच होते, कारण बॉलर्सला तेवढ्या विकेट्स म्हणजे तेवढ्या तेवढ्या विकेट्स मिळत नाही, कारण आणि विकेट पण फ्लॅट असतात. म्हणजे लोकांना एक एंटरटेनमेंटसाठी ते खेळ खेळ असतं असं मला वाटते. त्याच्यामुळे एक चुकीचं हे होत आहे, 2020 क्रिकेटमुळे खूप चूक होते. कारण तुम्ही बघायला गेलं तर मी तर नेहमीच म्हणतो की जर तुमच्याकडे बेसिक्स चांगले आहे तर तुम्ही 2020 क्रिकेटमध्येही तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता. तर तुम्ही बघायला गेलं तर रोहित शर्मा म्हणा किंवा विराट म्हणा किंवा विलियमसन म्हणा किंवा जो रूट म्हणा, असे काही खेळाडू आहेत जे इंटरनॅशनल खेळाडू आहेत ते सर्व्हाइव्ह करतायत. त्याचं कारण की त्यांचे बेसिक्स चांगले आहेत म्हणून. पण 2020 खेळाडू हा वरती 50 ओव्हरच्या गेमला पण सर्व्हाइव्ह करू शकत नाही आणि टेस्ट मॅचला तर करूच शकत नाही असं मला वाटतं. तर
रोहित शर्माशी तुमची भेट कधी झाली आणि तो काय किस्सा होता आणि तुम्ही त्यांच्यामधले कोणते असे गुण हेरलात एक खेळाडू म्हणून?
रोहित शर्माला मी 1999 साली बघितला, ज्यावेळेस बोरिवलीमध्ये मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी एप्रिल मेला कॅम्प्स ऑर्गनाईज होतात, बरेच लोक करतात. तर तो बोरिवली स्पोर्ट्स कल्चर असोसिएशन म्हणून तिकडे त्यांनी तो प्रॅक्टिसला करत होता आणि त्यावेळेस त्या लोकांनी मला वाटते अंडर 12, अंडर 14, अंडर 16चे काही टुर्नामेंट ऑर्गनाईज केले आणि त्यावेळेस त्याची टीम, ज्या टीममध्ये तो होता त्याची टीम फायनल झाली आणि मी आमच्या शाळेची टीम तिकडे पार्टिसिपेट आणि आम्ही फायनलला आलो होतो. 10 ओव्हरची काहीतरी मॅच होती, त्यांनी 10 ओव्हरमध्ये 67 धावा केल्या त्यांच्या टीमनी आणि ज्यावेळेस आम्ही चेस केले, आम्ही 67 रन चेस केले शाळेने. पण मॅच मी ज्यावेळेस वॉच करत होतो, कारण मी समोरच बसलो होतो जिकडे मॅच चालू होती समोर, आणि ज्यावेळेस रोहित बॉलिंगला आला, मला माहितीही नव्हता रोहित काय, ज्या पद्धतीने त्यांनी गोलंदाजी केली 2 ओव्हर्समध्ये त्यांनी 2 का 3 रन दिले आणि एक विकेट, एखाद विकेट घेतली. पण त्याची शैली जी मला खूप आवडली आणि त्याच्यामुळे मी जसं मॅच संपल्यानंतर, कारण नवीन शाळा होती, मला प्लेयर्स पण हवे होते शाळेसाठी, मॅच संपल्यानंतर त्याला मी बोलवलं आणि त्याला सांगितलं की तू माझ्या शाळेत आहे तर तुझे पॅरेंट असते मला भेटायला सांग. तर तो म्हणाला माझे पॅरेंट इकडे राहत नाही, माझे पॅरेंट डोंबिवलीला राहतात. म्हटलं कोण असेल ना त्यांना भेटायला सांग. तर त्याचे काका तिकडे होते, रवी काका म्हणून, त्यांना मी बोलवलं, त्यांना सांगितलं की मला तुमचा पुतण्या आवडला आहे, तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही घेऊन या त्याला शाळेत, मी त्याचं ॲडमिशन करून देतो. करून ते म्हणाले आवडलं आहे? म्हणलं हो आवडलं आहे, तुम्ही घेऊन या. तर मला वाटते 31 मेचा दिवस होता, त्यांना 2 जूनला ते शाळेत आले मुलं, त्याला घेऊन रोहितला. आम्ही शाळेचे डायरेक्टर त्यांच्याकडे गेलो, योगेश पटेल.
त्यांना सांगितलं की ह्या मुलाचं ॲडमिशन करायचं. त्यांनी म्हटलं ठीक आहे, फॉर्म वगैरे घ्यायला सांगितलं. फॉर्म आम्ही घेतला आणि आम्ही खाली आलो. त्याच्या काकांनी एक छोटासा प्रश्न विचारला की शाळेची फी किती आहे म्हणून. तर म्हटलं मलाही माहीत नाही, आपण जाऊन इन्क्वायरी करू. फीस काउंटरजवळ गेलो, विचारलं तर 275 रुपये फी होती त्यावेळेस. तर 275 आकडा ऐकल्याबरोबर रोहितचे काका म्हणाले, सर सॉरी, नको ॲडमिशन. म्हटलं अरे तुमचं ॲडमिशन तर मी ह्या शाळेत मिळत नाही, तुम्हाला एवढं इझिली तुम्हाला ॲडमिशन मी अवेलेबल करून दिलं. तर सर आम्ही ह्या एवढी फी भरू शकत नाही 275, कारण आता ज्या शाळेत जातो तिकडे फक्त 30 रुपये फी आहे, तर आम्ही एफर्ट करू शकत नाही, तर राहून द्या ॲडमिशन. पण काय माहीत मला काय वाटलं माहीत नाही की शाळेला पण एक मुलगा हवा होता आणि त्याच्यातले गुण मला एक बॉलर म्हणून मला बरे वाटलेले, म्हणून मी फॉर्म घेतला आणि मी परत डायरेक्टर सरांकडे गेलो. त्यांना सांगितलं की सर हे तुम्ही ॲडमिशन तर कन्फर्म केलेलं आहे, पण माझी एक इच्छा आहे की त्याला फ्रीशिप दिली जावी, कारण पहिला मुलगा होता ज्यासाठी मी फ्रीशिप, आणि शाळा चालवून फक्त 4च वर्ष झालेली, तर पहिला मुलगा ज्याला फ्रीशिप मी डिमांड केलेलं. तर सर म्हणाले का तुम्ही एकदम फ्रीशिप मागता त्यासाठी? म्हटलं गरीब मुलगा आहे, मला टॅलेंट दिसते, आपल्या शाळेला पण एखादा मुलगा चांगला पाहिजे म्हणून तुम्ही द्या म्हणून. तर सरांनी पण काही बोलले नाही, त्यांनी फॉर्म घेतला आणि इमिजिएट लिहिलं त्याच्यावर ग्रँटेड फ्रीशिप. माहीत नाही कदाचित ती फ्रीशिप दिली गेली नसती तर कदाचित रोहित शर्मा देशाला दिसला असं मला वाटते, कारण की त्याच्यानंतर तो क्रिकेट खेळला असं काय माहीत नाही, कारण शाळेत आल्यानंतर क्रिकेट त्याला मिळालं, खेळायला मिळालं. आणि दुसरी गोष्ट असं झालं की पहिल्या वर्षी मी त्याला ॲज अन बॉलर त्याला खेळवलं, ऑफस्पिन बॉलर म्हणून, कारण माझं असं असतं की मी बॉलर्सना जास्त बॉलिंगमध्ये प्रमोट करतो आणि बॅटर्सना जास्त बॅटिंगमध्ये प्रमोट करतो. आणि पहिल्या वर्षी तो सातवीत होता, मी गाईड शील्डची, तो गाईड शील्डच्या टीममध्ये अंडर 14च्या, आम्ही काहीतरी फर्स्ट राऊंडला आलो आणि क्रिकेट संपलं त्या वर्षीचं. नेक्स्ट इयरला मी काय केलं की त्याला अंडर 16च्या टीममध्ये पण घेतलं आणि अंडर 14मध्ये पण ठेवलं. ज्यावेळेस अंडर 16ची आमची प्रॅक्टिस चालू झाली ऑक्टोबरमध्ये, तर मी एक दिवस शाळेत एंटर करत होतो प्रॅक्टिसच्या वेळेस आणि एक मुलगा नॉकिंग करताना मला दिसला गेटवरनं. मी बघितलं कोण नॉकिंग करतो. बेसिकली कोच यायच्या आधी मुलं कोण बॉलिंग टाकतो, कोण कॅचिंग करतो, कोण बॅटिंग करतो, अशा पद्धतीने सगळं करत होतं. तर रोहितला मी बघितलं नाही, मला वाटलं कोण मुलगा तो नॉकिंग करतोय, चांगली सुंदर बॅट येत होती म्हणून मी आतमध्ये आलो. आतमध्ये आलो बघितलं हा बॅटिंग. म्हटलं तू बॅटिंग पण करतो? म्हटलं हो सर. म्हटलं ठीक आहे. मग मी त्याला काहीतरी नेटमध्ये 6-7 नंबरला बॅटिंग दिली आणि मग ज्यावेळेस मॅच आली मी त्याला 7 नंबरला का 8 नंबरला पाठवलं, त्यावेळेस त्यांनी 40 धावांची खेळी केली, मला आवडली ती खेळी. आणि त्यानंतर ज्यावेळेस गाईडची प्रॅक्टिस चालू झाली आमची, त्यावेळेस मी त्याला वरती बॅटिंग द्यायला लागलो आणि ज्या पद्धतीने तो बॅटिंग करतो मला वाटायला लागलं ह्या मुलाकडे बॅटिंगवर जास्त फोकस करणं गरजेचं आहे, कारण अतिशय सुंदर फलंदाजी करत होता. तर मी त्याला मग गाईडच्या पहिल्याच मॅचमध्ये त्याला म्हटलं तू ओपन करशील का? तो खुश झाला, पटकन ओपन करतो म्हटलं. आणि तो ओपनला जाऊन त्याने 140 धावाची खेळी केली आणि त्याच्यानंतर तो जो बहरत गेला तो बहरतच गेला, कारण त्याच्यानंतर मी त्याला मॅक्झिमम बॅटिंगमध्ये फोकस करायला लावलं आणि आज एक बॅट्समन म्हणून रोहित शर्मा जगाला दिसला असं मला वाटतं.
आता असे दुसरे कोण आहेत त्यात पारद असलेले खेळाडू काय हो?
सध्या मुंबई इंडियन्सच्या कॅप्टन्सीवरनं त्याला हटवलं आहे. काय वाटतं तुम्हाला, एक कोच त्याचा म्हणून काय वाटतं?
असं आहे की हे IPL cricket हे फ्रँचायझी क्रिकेट आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही कॉमेंट्स करू शकत नाही की त्याला का ह्याच्यावरनं काढलं गेलं, म्हणजे कॅप्टनशिपवरनं. त्याच्यावर माझ्या कॉमेंट्स काहीच असू शकणार नाही, कारण मी त्याबद्दल काहीच बोलू शकणार नाही, कारण त्या मलाही माहीत नाही त्याला का काढलं गेलेलं आहे. कॅप्टन असतं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण त्यांनी 5 ऑलरेडी त्यांनी चॅम्पियनशिप मिळवून दिल्या होत्या मुंबई इंडियन्सला, पण आता त्यांचा डिसिजन आहे, त्याच्या विरुद्ध मी काही बोलू शकत नाही असं मला वाटतं.
सर, वर्ल्ड कपची मॅच झाल्यानंतर रोहित शर्माने जी ना म्हणजे त्याच्यात जे अपसेट झाला तो, त्यानंतर तुमचं आणि त्यांचं काय बोलणं वगैरे झालं होतं काय?
बोलणं म्हणजे बोलणं झालं, पण असं म्हणजे त्यालाही वाईट वाटलं, कारण त्याची खूप मोठी इच्छा होती की वर्ल्ड कप जिंकावं म्हणे. अनफॉर्च्युनेटली नाही जिंकला, पण मी म्हटलं क्रिकेट आहे, क्रिकेट म्हणजे स्पोर्ट्स आहे, स्पोर्ट्समध्ये हार जीत होते, पण आता नाही झालं त्याच्याबद्दल तू काही हे करू नको, तू तेवढं आता पुढच्या तुझ्या काही मॅचेस आहेत त्याच्यावर फोकस कर, एवढंच मी माझं म्हणणं आहे.
पण आता रोहित शर्माला म्हणजे बीसीसीआयने आयसीआयने असं म्हटलं, म्हणजे बीसीसीआय राहुल द्रविडने की आता 20 येतोय पुढच्या 2024ला, तोपर्यंत थांब, असं काही खरं आहे का? किंवा त्याला 2024च्या वर्ल्ड कपमध्ये कर्णधारपद देऊन त्याची जी इच्छा आहे आणि भारताला जो वर्ल्ड कप हवा आहे ती पुरी केली जाईल का, असं वाटतं का? एकंदरीत चर्चा
कदाचित असेल पण, कारण रोहितने आतापर्यंत ज्या पद्धतीने कॅप्टन्सी केलेली आणि ज्या पद्धतीने कॅप्टन्सी करताना फलंदाजी केली त्याच्यामुळे शक्यता असू शकते, कारण की वर्ल्ड कप त्याच्या हातातून आतापर्यंत झालेला नाहीये, तर कदाचित हा वर्ल्ड कप जिंकून तो देश काहीतरी करून दाखवेल असं मला वाटतं.
पूर्ण.
सर, एकंदरीत BCCIची जी पद्धत बघितलं की आता कॅप्टनशिप तीन तीन यांना वेगवेगळे कर्णधार नेमले, त्याच्यावरनं रोहित शर्माला जरा कुठेतरी साईड ट्रॅक केल्यासारखं तुम्हाला वाटत नाही का?
तर ह्या गोष्टीवर पण मी कॉमेंट्स करू शकत नाही, ते BCCIचे डिसिजन आहे, त्याला कोणाला कॅप्टन करावं कोणाला नाही करावं, कारण कोणाला घ्यावं काय करावं त्याच्यावर माझ्या काय कॉमेंट्स होऊ शकत नाही.
आता जे साहेब जे क्रिकेट झालंय 20 म्हणा किंवा त्याचे नवीन फॉर्म वगैरे, ते ऑनलाईन जुगाराला जे प्रोत्साहन देतात. आता मॅचीपेक्षा आता संघ कुठचा तर त्याच्यावर म्हणजे संघ कुठचा निवडला त्याला 1 कोटी, पुन्हा कुठचा खेळाडू खेळणार, हे जे चालू झालं त्याला त्याबद्दल काय वाटतं? म्हणजे पिढी दिवसभर त्या मोबाईलवर असते त्या ह्याच्यामुळे.
खरं बघायला तर मी याच्यावर भाष्य करणं चुकीचं आहे, कारण ते आता त्यांचा डिसिजन आहे, पण हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
पण एक असं
कारण एक म्हणजे एक पिढीसाठी हे चुकीचं आहे असं मला वाटतं, कारण पिढी सगळे तिकडे डायव्हर्ट होते, पैसे, कारण सगळ्यांना पैसे दिसत आहेत.
एक जुगार म्हणून तर कसं आहे,
पण मला वाटते की क्रिकेटर्सने ह्या ॲड करू नये एवढंच मी बोलू शकतो. शेवटी त्यांचा डिसिजन आहे, मी त्याच्या अगेन्स्ट मी काहीच बोलू शकत नाही. पण मी जर तिकडे असतो तर मी ह्या गोष्टी केल्या नसतात मला वाटतं.
सर, तुम्ही अनेक वर्ष क्रिकेट बघता. म्हणजे माजी क्रिकेटपटूंनी एक असं वक्तव्य केलं की जे IPLमध्ये जे खेळाडूंना, बाहेरच्या खेळाडूंना कोट्यावधी रुपये लावतात, भारतीय खेळाडूंना तेवढे का दिले जात नाही?
ह्यातही मी काही बोलू शकत नाही, कारण हे फ्रँचायझीचं क्रिकेट आहे, त्यांचं डिसिजन आहे, कोणाला किती पैसे द्यायचे, काय करायचे ते, त्याच्या आपण भाष्य करू शकत नाही या गोष्टीवर. हां, देणं गरजेचं आहे, कारण IPL हे मुंबई, महाराष्ट्र, भारताचं क्रिकेट आहे, भारताने बनवलेलं IPL आहे, त्याच्यामुळे भारतीय खेळाडूंना पण चांगले पैसे मिळाले पाहिजे एवढीच मी इच्छा करू शकतो. बाकी मी त्याच्यावर भाष्य करू शकत नाही.
तुम्ही गेली 27 वर्ष प्रशिक्षक म्हणून मुंबईमध्ये काम करत आहात. अजूनही तुमचं चांगलं प्रशिक्षक म्हणून आहे. रोहित शर्मासारखा एक खेळाडू तुम्ही शार्दूल ठाकूर सारखा तयार केला, भारतीय संघाला दिलं, परंतु महाराष्ट्र सरकारने द्रोणाचार्य पुरस्कारापर्यंत एवढा वेळ का लावला किंवा सरकारकडून एवढी वेळ का लागतो का? आणि दिनेश लाड एवढा मोठा माणूस मुंबईमध्ये रोहित शर्मा घडवू शकतो, तर महाराष्ट्र सरकार आपली काय दखल घेतंय का?
खरं तर हे द्रोणाचार्य अवॉर्ड हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. कारण खरं म्हणायला गेलं की मी द्रोणाचार्य मिळण्यासाठी मी कधीच मागे लागलो नव्हतो. माझी इच्छा अशी नव्हती, म्हणजे द्रोणाचार्य मिळालं तरच मी मोठा कोच होईन असं माझं नव्हतं. परंतु माझ्या काही वेल विशर आहेत ते माझ्या मागे लागले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाईक साहेब, राजन आंगणे ह्यांनी मला प्रोत्साहित केलं की तुम्ही द्रोणाचार्यासाठी का अप्लाय करत नाही, आणि त्याच्यामुळे हे मी द्रोणाचार्यासाठी अप्लाय केलं आणि सुदैवाने मला द्रोणाचार्य अवॉर्ड मिळालं. परंतु द्रोणाचार्य अवॉर्ड मिळाल्यानंतर महाराष्ट्र शासनाचं जे अवॉर्ड असते म्हणजे छत्रपती क्रीडा प्रशिक्षक, त्यासाठी ह्या वर्षी दिले गेले ते अवॉर्ड्स, मला वाटते 3 वर्षांनी ते अवॉर्ड्स दिले गेले होते. आणि मला सांगितलं गेलं की तुम्ही त्याच्यासाठी अप्लाय करा. एक दुर्दैवाची गोष्ट होती की मला अप्लाय करायला लागलं होतं, कारण ज्यावेळेस सेंट्रल गव्हर्नमेंट एखादा अवॉर्ड देते, शासनाने ते अवॉर्ड मला इझिली द्यायला पाहिजे असं मला वाटत होतं, परंतु नाही झालं ते. मी अप्लाय केल्यानंतरही मला ते अवॉर्ड मिळालं, पण मी त्या अवॉर्डसाठी मी काही बोललो नाही, नाही दिलं तर नाही दिलं, कारण ते त्यांचं हे आहे की त्याने कोणाला द्यायचं नाही द्यायचं. परंतु दिलं असतं तर मला त्याचा खूप आनंद झाला असता, कारण शासनाने माझी ते. आणि दुसरी गोष्ट की मी गेली 28 वर्ष हे बोलणं कदाचित चुकीचं असेल, मी निःशुल्क, तुम्हाला माहीत असेल की मी पैसे न घेताच हे कार्य करत आलेलो आहे. म्हणजे नाही मी ज्या शाळेला करतो त्या शाळेकडनं पण कधीच पैसे घेतले आणि मी कुठल्याही पॅरेंटकडनं पण पैसे घेत नाही आतापर्यंत. आणि बऱ्याच मुलांना मी दत्तक पण घेतलेलं. आताही मी 2 लहान मुलं दत्तक घेतले आहेत. एक शिर्डीचा 5 वर्षाचा मुलगा आहे, एक सोलापूरचा 7 वर्ष आहे. आणि आता इथले एक मुलगी आहे बांद्याची, उष्मा खान म्हणून, तिलाही मी दत्तक घेतो आहे. परत कालच एक मी मुलगा बघितला पांढरे म्हणून, तुमच्या सावंतवाडीचाच मुलगा आहे, मला खूप आवडला.
वेरावड्याचा
तर मी त्यांच्या पॅरेंटना काल बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की काही करा तुम्ही, मला मी सगळा खर्च करायला तयार आहे, पण या मुलाला तुम्ही मुंबईत वाटा, कारण खूप सुंदर टॅलेंट दिसलं मला. मी अशी मुलं अडॉप्ट करतो. तर माझा एकच होतं की मला एक शासनाकडनं मैदान हवं होतं, कारण ज्या ग्राउंडमध्ये मी प्रॅक्टिस घेतो खूप छोटं ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडमधनं फक्त प्रॅक्टिस केली जाते, मला मॅचेस खेळायला मिळत नाही. कारण आमच्या बोरिवलीमध्ये एरियामध्ये जर मॅच खेळायची असेल, एखादं ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये मॅच खेळायचं, मला 15,000 आणि 20,000 रुपये मला एका मॅचचे द्यावे लागते. मी एफोर्ड करू शकत नाही, कारण मी स्वतःच पैसे घेत नाही म्हटलं, आणि मी पॅरेंटना पण तेवढं सांगू शकत नाही की तुम्ही पैसे भरा आणि मॅच खेळा म्हणून. पण सुदैवाने काय झालं की आत्ताच मला शासनाच्या म्हणजे CM साहेबांनी मला एक ग्राउंड अलॉट केलेलं आहे. BMCने ते BMCच्या अधिपत्याखाली ते ग्राउंड आहे, परंतु ते ग्राउंड आहे ते मला त्याचं रेंट भरावं लागते, जवळजवळ 1,80,000 रुपये मला महिन्याचं रेंट आहे आणि ते फक्त 8 महिन्यासाठी दिलेलं आहे. तरी पण मी ती मोठी रिस्क घेतलेली आहे, कारण जर ते ग्राउंडमध्ये मुलं जर मॅचेस खेळायला लागतील तर खूप चांगले डेव्हलपमेंट असं मला वाटते. तर मी तुमच्यामार्फत तुम्ही सगळ्या पत्रकारांमार्फत एकच मी तुम्ही जर शासनाला सांगितलं की जे मला ग्राउंड मिळालेलं आहे ते ग्राउंड जर कंटिन्यू मला दिलं आणि जर मला जरा कमी पैशामध्ये जर ते ग्राउंड रेंट मला भरावं लागलं तर फार बरं, कारण एवढा रेंट भरून जवळजवळ मला 4-4.5 लाख रुपये महिन्याचा खर्च आहे, कारण तिकडे वॉचमॅन्स आहेत, माळी ठेवले आहेत, नेट आहे, मेंटेनन्स आहे, सगळा खर्च मला 4-4.5 लाख रुपये खर्च आहे आणि तो मी तेवढा एफर्ट करू शकत नाही आहे सध्याच्या घडीला. तर मला जर ग्राउंड जर ते चांगल्या ह्यानी दिलं शासनाने तर मी शासनाचा खूप आभारी आहे असं म्हणतो.
सर, द्रोणाचार्य पुरस्कार मिळवणारे तुम्ही म्हणजे सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर यापूर्वी रमाकांत आचरेकरांनी खेळाडू घडवले, त्याच्यानंतर दिनेश लाड हे इथल्या खेळाडूंना प्रॅक्टिस, दोघांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळाले.
पूर्वी जे
काय तुम्हाला आमच्या सावंतवाडी जिमखान्याबद्दल?
ॲक्च्युली खरोखर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस राजन आंगणे आणि उदय नाईकांनी मला ज्यावेळेस सांगितलं तुम्ही काही करून अप्लाय करा कारण तुम्हाला द्रोणाचार्य मिळालंच पाहिजे, त्यावेळेस मी केलं आणि मला द्रोणाचार्य. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सगळ्यात मोठा अभिमान वाटतो की माझे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या हाताखाली मी माझं क्रिकेट चालू केलं. त्यांच्यानंतर 1990ला त्यांना ते हे द्रोणाचार्य अवॉर्ड मिळाले. ते 1990 नंतर 2022ला म्हणजे जवळजवळ 32 वर्षानंतर मला अवॉर्ड मिळाले गेले. महाराष्ट्रामध्ये फक्त 2च अवॉर्ड दिले गेली आतापर्यंत क्रिकेटसाठी, म्हणजे एक माझ्या गुरुंना मिळालं, एक मला मिळालं. म्हणजे मी असं म्हणेन की माझ्या गुरुंनी बरेच क्रिकेटर घडवले, म्हणजे सचिन म्हणा, प्रवीण आमरे म्हणा, लालचंद राजपूत, विनोद कांबळी, समीर दिघे, पारस, बरेच म्हणजे 10 ते 12 माझ्या आमच्या सरांचे क्रिकेटर्स देशासाठी खेळले, परंतु एकच द्रोणाचार्य बनवून तो मी बनलो, त्याच्याबद्दल मला खूप त्याचा अभिमान वाटतो.
दुसरं एक रणजी सामन्याला पूर्वी जेवढं महत्व दिलं जात होतं तेवढं आता त्या रणजी सामन्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. ते एक खेळाडू घडवण्याचं एक हे होतं.
एक्झॅक्टली. त्याच्याबद्दल मलाही वाईट वाटते, कारण आतापर्यंत म्हणजे सकाळीच माझं बोलणं झालं कोणाबरोबर तरी की रणजी सामन्यामध्ये तुम्ही परफॉर्मन्स केला ना तुम्हाला देशासाठी तुमची निवड व्हायची, परंतु आता दुर्दैव असं झालं की IPLमध्ये चांगला परफॉर्मन्स केला तर टेस्ट मॅचसाठी पण निवड केली जाते. हे खूप चुकीचं गोष्ट होते. तसं होता कामा नये, कारण रणजी ट्रॉफी शेवटी रणजी ट्रॉफीच आहे. कारण तुम्ही 4 डेजच्या मॅचेस ज्यावेळेस खेळतात त्याचं टेम्परमेंट, त्यांचं पेशन्स हे तुम्हाला टेस्ट मॅचला तुम्हाला दिसायला दिसते, परंतु तेच जर T20 cricketer जर टेस्ट मॅच खेळायला आला तर तो तेवढा टेम्परमेंट दाखवू शकत नाही. त्याच्यामुळे हे चुकीच्या गोष्टी होत आहेत, पण त्या सुधारण्यासाठी मी सुधाराव्या असं मला वाटते, त्यासाठी मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेन.
सर, सावंतवाडी जिमखान्याचा नावलौकिक मोठा आहे. इथे मोठमोठे खेळाडू घडले, सचिन तेंडुलकर म्हणा किंवा प्रवीण आमरे म्हणा, विनोद कांबळी म्हणा, इथे खेळून गेलेले आहेत चांगले चांगले खेळाडू. पण आता सावंतवाडीच्या जिमखाना मैदानाची अवस्था एकदम केवलवाणी झालेली आहे. इथे क्रिकेटच होऊ शकत नाही, इथं मुलं घडू शकत नाही नव्या पिढीतली. तर तुम्ही महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांना कुठे सांगणार का की सावंतवाडी जिमखान्याबद्दल एक चांगलं मैदान व्हावं, इथं खेळाडू घडावेत म्हणून?
नक्कीच नक्कीच, कारण मला म्हणजे दुर्दैव आहे की मला या इथल्या मुलांना मला मुंबईला घेऊन जावं लागतं, जेणेकरून ती मुलं महाराष्ट्राकडे खेळायला पाहिजे. आणि मी खरोखर उदय नाईकांना मी त्याचं खरंच अभिनंदन करेन, कारण त्यांनी आता जी सुरुवात केलेली आहे म्हणजे स्कूल क्रिकेट चालू करण्याचं, कारण त्यांनी मला सांगितलं गेली 15-20 वर्ष स्कूल क्रिकेट बंदच होतं. कारण जनरली स्कूल क्रिकेटमधनं मुलं तयार होऊन ती पुढे जाऊन आपल्या स्टेटसाठी खेळतात आणि डिस्ट्रिक्टमधनं ती जाऊन पुढे आपल्या स्टेटसाठी खेळतात आणि स्टेटसाठी खेळल्यानंतर पुढे जाऊन देशासाठी खेळतात. तर आता ही सुरुवात झालेली आहे एम्स क्रिकेट असं जे एम्स क्रिकेट हे आहे अकॅडमी आहे, त्या लोकांनी जी सुरुवात केलेली आहे ती खरोखर आनंदाची सुरुवात आहे. आणि असं एक सुंदर ग्राउंड मला माझी तर इच्छा होते की माझं सांग मुंबई सोडून मला इकडे यावं, कारण मला आताच्या आत्ता हे नाईक साहेब म्हणे तुम्ही इकडे, आम्ही तुम्हाला ग्राउंड देण्यासाठी तयार आहोत, आम्ही काहीतरी प्रयत्न करू. परंतु मी
मालवणला एक नितेश राणेने केलं.
क्रॉस केलं.
हां, तर कसं आहे की ह्या ग्राउंडमधनं भरपूर क्रिकेटर होऊ शकतात. मी सकाळी कालच म्हटलं होतं की टॅलेंट हे फक्त मुंबईमध्ये नाही, फक्त दिल्ली कधी कर्नाटकमध्ये नाही, टॅलेंट हे प्रत्येक गावागावात आहे. फक्त ते टॅलेंट बाहेर येण्यासाठी त्यांना अपॉर्च्युनिटी देणं गरजेचं आहे. त्यांना अपॉर्च्युनिटी कुठून मिळेल? जर महाराष्ट्र स्टेट क्रिकेट असोसिएशनने जर इकडे फॅसिलिटीज निर्माण केली तर खरोखर इथली पण, कारण आज मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे इथला एक मुलगा मी मुंबईला घेऊन चाललोय, जो मला खरोखर टॅलेंट वाटते आणि तो मुलगा विचारला जर त्यांनी मेहनत केली, मी असं म्हणत नाही की माझ्याकडे आला येईल म्हणून तो चांगला क्रिकेटर होईल, पण त्या मुलाने जर मेहनत केली तर पुढे जाऊन मोठ्या लेवलचा क्रिकेट खेळू शकेल असं मला वाटते. पण तेच जर इकडे जर ही फॅसिलिटी मिळाली तर इथून तो मुलगा पुढे जाऊन महाराष्ट्र स्टेटला खेळेल आणि पुढे जाऊन तो देशासाठी पण खेळू शकेल मला वाटतं.
सर, IPLचे तुम्ही म्हणाला की पैशावाल्यांचं क्रिकेट वगैरे, IPL वगैरे, पण IPLचा दुसरा एक भाग आहे की ग्रामीण भागातले खेळाडू पण देशाला मिळाले.
IPLमध्ये बरेचसे असे ग्रामीण भागातले खेळाडू पण आता खेळतात.
नाही, ते गोष्ट बरोबर आहे. IPLमुळे नुसतं क्रिकेट नाही, बऱ्याच लोकांना त्याच्यामुळे खूप चांगलं मिळालेलं आहे. कारण सपोर्ट स्टाफ आहे, बाकीचे म्हणजे ग्राउंड स्टाफ आहे किंवा बाकीच्या काही गोष्टी आहे, सगळ्यांना त्याच्यामुळे खूप चांगला पैसा मिळालेला आहे. परंतु एवढंच म्हणतो की IPL मी क्रिकेट का मानत नाही, कारण ते क्रिकेट बघताना असं वाटत नाही. कारण क्रिकेट बघताना आपण एखादा कव्हर ड्राईव्ह मारला किंवा एखादा स्ट्रेट ड्राईव्ह मारला तर आपण एकदम खुश होतो. पण आता जे शॉट्स केले तर म्हणजे त्या शॉट्सला काही अर्थ नसतो. म्हणजे काहीतरी आपल्या विचित्र काहीतरी कुठलाही हे करायचं आणि कुठेतरी स्कूप मारून ते करायचे, ते क्रिकेट बघायला मला तरी मजा वाटत नाही, बाकीच्यांना मजा वाटत नाही. पण त्याच्यामुळे मी IPL क्रिकेटला तेवढं हे करतो. परंतु IPLमुळे चुकीचं झालेलं नाही. पण एक गोष्ट चुकीचं ह्या पण होत आहेत की IPLमुळे हल्लीचे पॅरेंट डायव्हर्ट झालेले आहेत. म्हणजे हल्लीच्या पॅरेंटना IPLला माझा मुलगा कधी खेळेल हे दिसतंय. कारण तुम्हाला सांगू की माझ्याकडे लोक येतात, बरेच भारतातून खूप ठिकाण ठिकाणून लोक येतात, त्यांचं पहिलं उत्तर असते माझा मुलगा IPL कधी खेळेल, कारण पैसा दिसतोय. ते चुकीची गोष्ट नाही, पॅरेंटला मी चूक म्हणणार नाही त्या गोष्टीसाठी, परंतु त्या मुलाकडे जेवढं टॅलेंट आहे तेवढं टॅलेंट असणं गरजेचं आहे. टॅलेंट असेल तर, कारण हल्ली काय झालंय, कोचेस खूप डायव्हर्ट करतायत पॅरेंटना की तुमचा मुलगा IPL खेळेल, तुमचा मुलगा हे करेल पुढे. कारण प्रत्येक पॅरेंटना दिसतंय 20 करोड, 25 करोड, 15 करोड, करोडोमध्ये सगळे जे हे होतं, लिलाव होतोय. त्याच्यामुळे प्रत्येक पॅरेंटला माझा मुलगा जाऊन पुढे जाऊन IPL खेळला तर 10-15 करोड तर इझिली कमवेल महिन्याला, वर्षाला, म्हणजे वर्षालाच म्हणू शकतो आपण. त्याच्या
तर भारत देशामध्ये आपल्या क्रिकेटला खूप महत्व आहे. ऑस्ट्रेलियामध्ये 5 वर्ल्ड कप घेऊनही, वर्ल्ड कप घेऊन ते गेले आहेत 5, परंतु तिथले प्रेक्षक, तिथले खेळाडू ज्या पद्धतीत भारतामध्ये अजूनही त्याचे शल्य आहे, महिना झाला तरी अजून वर्ल्ड कप विषयी चर्चा आहे. याबद्दल एक प्रशिक्षक म्हणून एवढं क्रिकेटला एवढं महत्व दिल्यामुळे आपण फक्त एकच दोनच वर्ल्ड कप जिंकलो, 1983 कपिल देव आणि महेंद्रसिंग धोनी यांनी. याच्यावर काय म्हणजे हा क्रिकेटचा अति चर्चात्मक हे विचार लोकांपर्यंत वेगळ्या पद्धतीने येतात, त्यामुळे क्रिकेट आणि क्रीडा हा प्रकार भारतामधून गायब होण्याचा म्हणजे कसोटी भविष्यात जाईल की काय अशी भीती वाटायला लागली आहे.
ते क्रिकेट हा कधीच गायब होणार नसं मला वाटतं. कारण तुम्ही जर बघितलं गेलं तर शेतात शेतात जाऊन पण लोक क्रिकेट खेळतात. एखादे म्हणजे बोलणं हे चुकीचं आहे का ॲक्च्युली, एखादे म्हणजे रस्त्यावर असणारे जे रस्त्यावर राहतात ते पण फळफूट घेऊन क्रिकेट खेळत असतात.
तुम्ही घ्या.
किंवा तुम्ही बघितलं की एखादा केळेवाला जर केळी विकताना चालत असतो आणि क्रिकेटची मॅच चालू होतो, केळी विकायचा बंद करतो आणि क्रिकेटची मॅच बघतो. क्रिकेट हा क्रेज आहे भारतासाठी. क्रिकेट हे म्हणजे भारतीय लोकांचे देव आहे, त्यांना माहीत नाही त्यांना काय, कारण त्यांना त्याच्यातून एक आनंद मिळतो आणि तो आनंद कधीच बंद होणार नाही असं मला वाटते. परंतु काही गोष्टींमध्ये काहीतरी त्याच्यावर विचार केला पाहिजे की म्हणजे, परंतु हा कारण तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी काही कॉमेंट्स पास केलेले की IPLला थोडं आपल्या सिनियर क्रिकेटरनी थोडा रेस घेऊन तुम्ही वर्ल्ड कपसाठी तयारी करायला पाहिजे असं माझं म्हणणं होतं त्यावेळेस. मी असं म्हटलं होतं की IPL खेळू नका, IPL खेळा, पण सायमल्टेनियसली तुम्ही त्या पण मॅचेस खेळा, जेणेकरून आपली तयारी चांगली होईल. आणि ह्यावेळेस आपली तयारी खरोखर वर्ल्ड कपसाठी खूप चांगली झालेली, कारण त्या लोकांनी बऱ्याच मॅचेस खेळलेले आणि तयार झालेले. त्याच्यामुळे माझं एक म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा देशासाठी खेळता त्यावेळेस देशासाठी खेळण्यासाठी खूप चांगली तयारी करा, कारण वर्ल्ड कप हा 4 वर्षांनी आणि 4 वर्षांनी आणि ज्यावेळेस तुम्ही वर्ल्ड कप जिंकतात, आज तुम्ही बघितलं की आपली टीम फायनल आल्यानंतर पूर्ण देशभर पूर्ण जल्लोष चालू होतात आणि आपण फायनल जिंकलो असतो तर त्याच्याहीपेक्षा मोठा जल्लोष चालू झाला असता, परंतु दुर्दैव आपण जिंकलो नाही. पण मला वाटत नाही की क्रिकेट हे कधी बंद होईल, क्रिकेट हे सतत चालूच राहणार.
तुम्ही एम क्रिकेट सावंतवाडीच्या त्याचे पालकत्व आहात, कारण सुरुवातीपासून त्याच्या निर्मितीपासून ते आज तागायत गेली 7-8 वर्ष दिनेश लाड एम क्रिकेटचे पालकत्व म्हणून इथे येत आहेत. एम क्रिकेटमधून भविष्यात रणजीमध्ये भारतीय संघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एकात्र सुपुत्र जावा किंवा एम क्रिकेटचा खेळाडू तिथे जावा, कारण उदय नाईक, राजन नांगणे म्हणजे ज्याचा साक्षीदार स्वतः मी आहे, मग ते व्हावं असं वाटतं का? तुम्ही फार बोलते.
नाही नाही, डेफिनेटली मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे ग्राउंड तर चांगलं डेव्हलप झालं तुमच्याकडे जे आता जे ग्राउंड आहे, कारण जनरली कसं आहे की त्यांनी अकॅडमी काढली आहे, पण त्यांच्या छोट्या जागेमध्ये अकॅडमी काढली आहे, तिकडे त्यांना तेवढी ऑक्युपाय करू शकत नाही मुलांना. पण ती जर प्रॅक्टिस त्यांना जर इकडे मिळाली करायला, आता जे ग्राउंड आहे, जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅचेस खेळायला मिळाल्या मुलांना तर चांगली मुलं तयार होत. आणि मगाशी मी म्हटलं ना की इथले मुलं मी मुंबईला जर घेऊन जात असेल तर त्यांच्याकडे काहीतरी टॅलेंट आहे म्हणून घेऊन जातो, पण त्याच मुलांना जर फॅसिलिटीज इकडे मिळाली तर 100% एम्स क्रिकेटमधनं बरेच क्रिकेटर भारतासाठी, महाराष्ट्र स्टेटसाठी आणि पुढे जाऊन भारतासाठी खेळू शकतात.
सावंतवाडीचा एक सुपुत्र जो लोकांच्या आशा होत्या की भविष्यात तो भारतीय क्रिकेट संघात येईल, पण त्याचं तर का थांबलं हे? कशामुळे? त्याच्यात काय त्रुटी त्याच्यात स्वतः होत्या की कसं का काय कष्ट करण्याची तयारी नाही की काय?
कसं असते तुम्ही निखिल नाईकबद्दल बोलताय का?
हो,
निखिल नाईक हा चांगलाच क्रिकेटर होता, परंतु मला माहित नाही कारण त्यांचं कसं इथे क्रिकेट कसं, कारण जर सतत त्याला जर प्रॅक्टिस करायला मिळाली, हे करायला मिळतो आणि परफॉर्मन्स त्याचा बघायला तेवढा खूप परफॉर्मन्स झाला नव्हता. मला माहित नाही की त्यांनी किती, मी नाव ऐकलं होतं निखिल नाईक, कारण तो मुलगा माझ्याकडे पण बऱ्याच वर्षापूर्वी जेव्हा लहान असताना मला त्याच्याबद्दल कोणीतरी सांगितलं होतं की एक निखिल नाईक म्हणून त्याला मुलगा आहे, तर तू त्याला तुझ्या शाळेत घे, मी नक्की घेईन म्हटलं त्यावेळेस. म्हणजे हे मला वाटते 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण त्या रोहितच्या अजून नाही, रोहितपेक्षा लहान असेल तो थोडा, 30 एक वर्ष असेल, मला माहित नाही आता किती वर्षाचा आहे तो, परंतु आता मला माहित नाही तो कसा खेळतो काय खेळतो, मी त्याला बघितलेलं नाही कधी खेळताना, तर त्याच्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही. पण भविष्यात जर ह्या ग्राउंडचं जर फॅसिलिटी जर एम्स क्रिकेटला दिली गेली कदाचित, तर मी 100% सांगतो की मी पण स्वतः इकडे येऊन इथल्या मुलांना काहीतरी प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करेन दरवर्षी ज्याप्रमाणे मी येतो. परंतु तुम्ही जर फॅसिलिटीज प्रोव्हाइड केले तर मी 100% इथून चांगली मुलं तयार होऊन पुढे जाऊन निघून जातील.
आता लग्नाला न्यायला जायचं आहे ग्राउंड वाढदिवसाला.
लग्नाला दिल्यामुळे झालं ग्राउंड.